सह्याद्रीच्या कुशीतील एक अनमोल रत्न, आपल्या साताऱ्याचे कास पठार. साताऱ्यापासून अवघ्या पंचवीस किलोमीटरवर असणारे या ठिकाणाला फ्लॉवर व्हॅली ऑफ महाराष्ट्र म्हणूनही ओळखले जाते. नमस्कार, मी डॉक्टर शुभदा पुरोहित आणि आज आपण जाणार आहोत साताऱ्याजवळील कास पठारावर. दरवर्षी पावसाळ्यानंतर म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान इथली जमीन रंगीबेरंगी गालिच्याने झाकली जाते. सुमारे साडेआठशे प्रजातींची फुलं इथे दिसतात. त्यातली बरीचशी फुलं दुर्मिळ व जगभरात फक्त इथेच आढळणारी आहेत. एकदा फुले फुलायला लागली की दर आठवड्याला इथे नवा रंग चढतो. दोन हजार बारामध्ये हे पठार युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित झाले आहे. गेली अनेक वर्षे अगदी दरवर्षी आम्ही या ठिकाणाला भेट देतो. यावर्षी म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही तिथे गेलो होतो. इथला सीझन अजून चालू व्हायचा आहे. चार सप्टेंबरपासून हे पठार बुकिंगसाठी ओपन होईल. आम्ही गेलो त्या दिवशी विशेष फुले फुललेली नव्हती. फक्त पिवळ्या रंगाची सेन्सिटिव्ह स्मिथिया किंवा मिकी माऊस फ्लॉवर्स उमललेली होती. फुले जरी उमललेली नसली तरी या दिवसात येथील हवा मात्र फारच छान असते. सकाळी लवकर तिथे गेलात तर खूपच छान. धुक्याची दुलई आणि थंडगार हवा, अगदी हवी हवीशी वाटणारी. हे पठार पंचेचाळीस एकरात पसरलेले आहे. एकदा का हे पठार पर्यटकांसाठी खुले झाले की आपल्याला गाडी लांब पार्क करून त्यांच्या बसने पठारापर्यंत जावे लागते. हे पठार म्हणजे केवळ सातारकरांसाठी नव्हे किंवा केवळ महाराष्ट्र किंवा भारतासाठी नव्हे तर संपूर्ण जगासाठी हा एक अनमोल ठेवा आहे. म्हणून इथे गेल्यावर येथील निसर्गाला हानी पोहोचू नये असे वागणे आपले कर्तव्य आहे. फोटोंसाठी फ्लॉवर बेड न तुडवता पायवाटांवर बसूनही तुम्ही मनसोक्त फोटोग्राफी करू शकता. कास पठार बघून झाले की जवळच असलेल्या कास तलावालाही नक्की भेट द्या. पावसाळी सहलीमध्ये तुम्ही जर मक्याचे कणीस नाही खाल्ले तर ती पावसाळी सहल कसली. म्हणून रस्त्याच्या कडेला मिळणारे स्वीट कॉर्न खायला विसरू नका. अहो, आयुष्यातले छोटे छोटे आनंद असतात हे.
आणि जवळच जर अशी एखादी वडापावची गाडी दिसली तर स्वर्गसुख. मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं? काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं? आयुष्यातली अशी छोटी छोटी सुखेच तर वेचायची असतात. जवळच असणाऱ्या कास धरणालाही तुम्ही भेट देऊ शकता. आणि अशा सुंदर दिवसाचा शेवट अशा सात्विक जेवणाने झाला तर दुधात साखर. धन्यवाद.